श्री स्वामी समर्थ. Swami Samarth हे आपल्या भक्तांच्या जीवनातील मार्गदर्शक आणि संरक्षक आहेत. त्यांच्या कृपेने असंख्य भक्तांच्या आयुष्यात बदल घडवले आहेत. स्वामी आपल्या भक्तांचे आईसारखे पालनपोषण करतात, त्यांची काळजी घेतात आणि त्यांच्या समस्यांमध्ये मार्गदर्शन करतात. पण स्वामी समर्थांच्या भक्तीचा मार्ग सहज नाही. हा मार्ग कठोर परीक्षा आणि तपश्चर्या यांचा आहे. या परीक्षातूनच भक्तांची श्रद्धा आणि निष्ठा प्रकट होते. रामकृष्ण एक साधारण आणि निष्ठावान व्यक्ती एका छोट्याशा खेड्यात राहतो. एक दिवस त्याच्या आयुष्यात एक अनोखा प्रसंग घडला. रामकृष्णचे मित्र मोहन त्याला स्वामी समर्थांच्या महिमेची गोष्टी सांगत होता. मोहनने स्वामी समर्थांच्या कृपेने आपले आयुष्य कसं बदलले हे सांगितले. रामकृष्णाला या गोष्टीने प्रेरित केले आणि त्याने ठरवलं की तो देखील स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या मार्गदर्शनाची प्रार्थना करेल. रामकृष्णने ठरवले की तो Akkalkot ला जाईल आणि स्वामी समर्थांच्या दर्शनाला भेट देईल. त्याने आपल्या घरातून यात्रा सुरू केली. प्रवासात त्याला अनेक अडचणी आल्या, पण त्याची श्रद्धा कायम राहिली. शेवटी तो Akkalkot ला पोहोचला आणि स्वामी समर्थांच्या पादुकांच्या दर्शनाला गेला. स्वामी समर्थांच्या दर्शनानंतर रामकृष्णाच्या मनात एक अद्भुत शांतता आणि आनंदाची अनुभूती आली. त्याच्या मनात असलेले सर्व प्रश्नांचे उत्तर त्याला मिळाले. स्वामी समर्थांच्या दर्शनानंतर त्याने ठरवले की तो आपल्या आयुष्यात बदल घडवेल. रामकृष्ण Akkalkot हून परतला आणि त्याने आपल्या आयुष्यातील बदलांसाठी तयारी सुरू केली. पण लवकरच त्याच्यासमोर अनेक कठीण परीक्षांचा सामना करावा लागला. त्याच्या नोकरीत अडचणी आल्या आणि त्याच्या कुटुंबातील आरोग्याच्या समस्यांनी त्याला त्रास केलं. या काळात रामकृष्णाने आपल्या श्रद्धेचा आणि धैर्याचा परीक्षेचा सामना केला. त्याने स्वामी समर्थांच्या नावाने प्रार्थना केली आणि त्यांना आपल्या समस्यांमधून मार्गदर्शन करण्याची प्रार्थना केली. काही महिन्यानंतर कठीण परीक्षानंतर रामकृष्णाच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडायला सुरुवात झाली. त्याच्या नोकरीत प्रमोशन मिळाले, आर्थिक परिस्थिती सुधारली आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची स्थिती सुधारली. रामकृष्णाला हे सर्व स्वामी समर्थांच्या कृपेचे फळ वाटले. त्यांनी आपल्या श्रद्धेचा आणि निष्ठेचा पुरावा दिला होता. त्याने ठरवलं की तो आपले आयुष्य स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित करेल आणि इतरांनाही त्यांच्या कृपेची अनुभूती मिळवण्यासाठी प्रोत्साहित करेल. रामकृष्णने आपल्या खेड्यात स्वामी समर्थांच्या महिमेची गोष्टी सांगायला सुरुवात केली.
त्याने भक्त मंडळ स्थापन केले आणि दर गुरुवारी स्वामी समर्थांच्या आरती, भजन आणि कीर्तनाचे आयोजन केले. त्याच्या या सेवेमुळे अनेक लोकांना स्वामी समर्थांच्या कृपेची अनुभूती मिळाली. रामकृष्णच्या जीवनात घडलेले घटनेनंतर त्याने आपल्या अनुभवामुळे अनेक भक्तांना स्वामी समर्थांची भक्तीच्या मार्गावर चालण्यास प्रेरित केले. तो प्रत्येक दिवशी आपल्या खेड्यातील लोकांना स्वामी समर्थांच्या शिकवणीवर आधारित मार्गदर्शन करत असे. त्याच्या जीवनात घडलेले चमत्कारांच्या कथा त्याने भक्तांना सांगितल्या आणि त्यांना श्रद्धेने स्वामी समर्थांची उपासना करण्यास प्रेरित केले. रामकृष्णाच्या जीवनात आलेले अनेक प्रसंगामुळे त्याला स्वामी समर्थांच्या परीक्षांचा सामना करावा लागला. एकदा त्याच्या घरातील आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. त्याला पैशांची गरज होती, पण त्याला कुठूनही मदत मिळत नव्हती. अशा परिस्थितीत त्याने स्वामी समर्थांच्या नावाची प्रार्थना केली आणि त्यांची कृपा मिळवण्याची विनंती केली. काही दिवसांनी रामकृष्णाला एक अनपेक्षित संधी मिळाली. एका मोठ्या कंपनीने त्याला नोकरीची ऑफर दिली. त्यांनी ती नोकरी स्वीकारली आणि त्याच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा झाली. या प्रसंगाने स्वामीवरची श्रद्धा आणखीन वाढली. रामकृष्णाच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये आरोग्याची समस्यांनी त्याला खूप त्रास केलं. त्याच्या मुलाला एक गंभीर आजार झाला होता आणि डॉक्टरांनी त्याचे बरे होण्याची आशा कमी सांगितली होती. रामकृष्णने आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी स्वामी समर्थांची कृपेची प्रार्थना केली. स्वामी समर्थांच्या कृपेने रामकृष्णचा मुलाची प्रकृती हळूहळू सुधारली. डॉक्टरांनी सांगितलं की हा एक चमत्कार आहे. या प्रसंगामुळे रामकृष्णाची श्रद्धा अधिक दृढ झाली आणि त्यांनी आपल्या मुलाला स्वामी समर्थांच्या कृपेने बरं झाल्याचे कथा भक्तांना सांगितले. रामकृष्णने स्वामी समर्थांच्या शिकवणीचे पालन केले आणि आपल्या जीवनात त्यांचा आदर्श ठेवला. त्याने नेहमीच इतरांना मदत करण्याचा आणि त्यांच्या समस्यांमध्ये मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्या खेड्यातील गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि औषधांची मदत केली. रामकृष्णने आपल्या खेड्यात स्वामी समर्थांच्या मंदिराचे निर्माण केले. या मंदिरात दररोज आरती, भजन आणि कीर्तनाचे आयोजन केले जाते. या मंदिरात भक्तांना स्वामी समर्थांच्या कृपेची अनुभूती मिळते आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतात. रामकृष्णने स्वामी समर्थांच्या उपासनेचे महत्त्व आपल्या जीवनात अनुभवले होते. त्याने नेहमीच भक्तांना स्वामी समर्थांच्या उपासनेचे महत्त्व सांगितले. त्यांनी त्यांना स्वामी समर्थांच्या मंत्राचे जप करण्यास सांगितले. रामकृष्णाची ही कथा हे दाखवते की स्वामी समर्थांच्या भक्तीचा मार्ग सहज नसला तरी त्यांच्या परीक्षांमधूनच आपली श्रद्धा आणि निष्ठा दृढ होते.
स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांचे पालनपोषण करतात आणि त्यांच्या जीवनात मार्गदर्शन करतात. त्यांच्या कृपेने जीवनातील सर्व अडथळे पार करता येतात. रामकृष्णसारखे अनेक भक्त स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या आयुष्यात बदल घडवतात आणि इतरांनाही प्रेरित करतात. स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आपले जीवन आनंदी, शांतमय आणि समृद्ध बनवू शकतो. स्वामी समर्थांच्या कृपेने आपले जीवन कसं बदलते हे रामकृष्णाच्या कथेतून आपल्याला समजतं. स्वामी समर्थांच्या भक्तीचा मार्ग म्हणजे श्रद्धा, निष्ठा आणि तपश्चर्या यांचा मिलाफ आहे. आनंद असो किंवा दुःख, सुखाच्या क्षणात असो किंवा कठीण प्रसंगात, देवाचे स्मरण हे अखंड राहिलं पाहिजे. संकटाच्या काळात धैर्य राखून स्वामींचे नामस्मरण करा आणि आनंदाच्या क्षणात त्यांची कृपा मानून त्यांचे आभार मानला पाहिजे. खरी भक्ती ही अशीच असते जी आपल्याला सदैव देवाच्या सानिध्यात ठेवते. म्हणून आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणात, प्रत्येक श्वासात स्वामींचे स्मरण ठेवा. कठीण प्रसंगात जेव्हा जीवनातील अडचणी आणि संकटे येतात तेव्हा आपले मन विचलित होऊ देऊ नका. हे संकट देखील तात्पुरतीच आहेत आणि ती लवकरच संपतील. आणि स्वामींवर विश्वास ठेवा की हे वेळसुद्धा लवकरच निघून जाईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.